शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुमच्या शेतामध्ये जर तूर पिकाची लागवड ही केली असेल आणि तूर पिकाची जर तुमच्या शेतात मर होत असेल तर मी या व्हिडिओमधून तुम्हाला दोन पर्याय देणार आहे, जेणेकरून तुमची तूर पीक हे तेथे मरणार नाहीत किंवा कमी प्रमाणामध्ये मरेल. तर यासाठी तुम्हाला पहिला पर्याय तो म्हणजेच ट्रायकोडर्मा 1 किलो एका एकरासाठी 150 लिटर पाण्यामध्ये घेऊन ड्रेंचिंग किंवा आळवणीही करू शकता किंवा तुम्ही मातीमध्ये किंवा रेतीमध्ये 1 किलो ट्रायकोडर्मा मिक्स करून तुम्ही शेतामध्ये जिथे तुरी आहे तर अशा शेतामध्ये तुम्ही फेकू शकता. दुसरा पर्याय म्हणजेच तुमच्यापाशी जर ड्रीप असेल किंवा ठिबक असेल तर तुम्ही ठिबकने अर्धा किलो ट्रायकोडर्मा NX हे तुम्ही ड्रीपने सुद्धा सोडू शकता. तुम्ही या दोन पर्यायापैकी एक पर्याय करा, यावर्षी तूर पिकाला खूप चांगला फायदा होईल. त्यानंतर तुमच्या शेतामध्ये जर मागच्या वर्षी तूर असेल आणि त्या शेतामध्ये यावर्षी सुद्धा तूर लागवड केलेली असेल तर अशा ठिकाणी तूर पिकाची मर 100% होणार. तर अशा ठिकाणी तुम्ही 2 किलो ट्रायकोडर्मा प्रति एकरी ते तुम्ही ड्रेंचिंग करा किंवा रेतीमध्ये मिक्स करून फेका, परंतु अशा ठिकाणी 2 किलो तुम्ही ट्रायकोडर्माचा उपयोग करा. मी सांगितलेला जो पर्याय आहे तुम्ही यावर्षी नक्की करा, तुम्हाला खूप चांगला फायदा हा तूर पिकामध्ये दिसून येईल. माहिती आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.